Praise Lord. देवाच्या प्रियजनांनो, बऱ्याचदा आपण आपला सर्व वेळ आपल्या समस्यांचं उत्तर शोधण्यात आपण घालवतो. कसं मला माझ्या समस्यांचं उत्तर मिळेल, कसं माझ्यासाठी मार्ग तयार होईल. परंतु आज देवाचं वचन स्तोत्रसंहिता 105 आणि चौथ्या वचनामध्ये सांगतं, परमेश्वर व त्याचे सामर्थ्य यांचा शोध करा, त्याच्या दर्शनासाठी सदा आतुर असाल. खरोखर अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? त्या जिवंत देवाकडे जायला पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे आणि त्याचा शोध केला पाहिजे. तोच मार्ग काढणार आहे. आम्ही पाहतो की पुष्कळ वेळेस आपण आपल्या स्वतःच्या शक्ती आणि सामर्थ्याने आपण समस्यांचं निवारण किंवा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतो आणि जर आपल्याला मार्ग भेटला नाही तर कधीकधी आपण हार पण मानतो. परंतु देवाचं वचन सांगतं की नीतिसूत्र 16वा अध्याय 9व्या वचनामध्ये की मनुष्याचं मन मार्ग योजते, पण परमेश्वर त्याच्या पावलांना मार्ग दाखवतो. अशा वेळेस जरी आपण हार मानली, परंतु देवाचं वचन सांगतं की परमेश्वर त्याच्या पावलांना मार्ग दाखवतो. मित्रांनो, खरोखर तो जिवंत देव व परमेश्वर तुमच्या पावलांना मार्ग दाखवेल आणि म्हणून देवाचा शोध झटून करा, तो तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवेल. विश्वास ठेवा, प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या बरोबर आहे, तो तुमच्यासाठी मार्ग तयार करेल. आमेन.